नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये खमंग अशी आपण भोपळ्याची थालीपीठं बनवलेली आहेत. ही रेसिपी नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला मी खमंग आणि टेस्टी थालीपीठं कशी बनवलेली आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हीसुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी थालीपीठं बनवू शकाल. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला सगळ्यात अगोदर एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच अर्धा कप इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि अर्धा कप इथं बेसन वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही पीठं कमी जास्तसुद्धा करू शकता. एक वाटी कांदा वापरलेला आहे. आता यामध्येच आपल्याला एक वाटी टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो टाकल्यामुळे खूप छान अशी थालीपीठं लागतात. आता वाटण बनवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, जिरं, ओवा घेतलेला आहे. इथं कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता फ्रेश असा घ्या, त्यामुळे खमंग अशी थालीपीठं लागतात. कोथिंबीर, दहा बारा लसणाच्या इथं पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता सगळं हे मिश्रण आपल्याला एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून पाणी न घालता सगळं हे वाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही अद्रक सुद्धा टाकू शकता. तर इथं आता आपल्याला बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाणी न घालता इथं मी मिक्सरला वाटून बनवून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये जे आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे ते पूर्ण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीची थालीपीठं खाण्यासाठी टेस्टी अशी लागतात. आता यामध्ये फ्रेश असा मी ताजा खिसून भोपळा घेतलेला आहे. भोपळा तुम्ही यामध्ये टाकण्याच्या वेळेसच खिसून घ्या, नाहीतर काय होतं, तुम्ही खिसून ठेवला तर तो काळा पडतो. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एक अर्धी वाटी यामध्ये आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. तिळामुळे थालीपीठाची चव चांगली लागते. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेली आहे हळद. आता इथं तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला नसेल तर पीठ मळताना त्यामध्ये लाल मिरची पावडर टाका किंवा दोन्ही पण तुम्ही थोडं थोडंसं वापरलं तरी चालेल. आता ही सगळी पीठं आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित पाणी न घालता मिक्स करून घ्यायची आहेत. पीठं मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी न घालता म्हणजे पीठ कशासाठी मळून घ्यायचं आहे, भोपळा हा ओलसर असतो, त्यामुळं पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही. तर इथं बघा थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण पीठ आता मी मळून घेते. नवीन असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. पूर्ण इथं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ज्या रोज आपल्या मराठवाडा किचनमध्ये रेसिपीज बनतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकताय.
तर आता इथं आपल्याला थापण्यासाठी मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती सुती रुमाल टाकून टाकलेला आहे. आता त्यावरती आपल्याला हे थालीपीठ अलगदपणे थापून घ्यायचं आहे. तुम्ही थोडासा पाणी, तेल हात लावून जरी थापलं तरी व्यवस्थित थापता येतं आणि पटपट पण थापलं जातं. आता हे थालीपीठ आपलं थापून झाल्यानंतर यावरती आपल्याला तीळ मस्त असे पेरून घ्यायचे आहेत. तीळ टाकून झाल्यानंतर आपल्याला याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण थालीपीठ तव्यावरती टाकतो त्यावेळेस अजिबात चिटकलं जात नाही. इथं मी एक डोशाचा पॅन घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण असं थालीपीठ टाकून घेतो त्यावेळेस खालची जी बाजू असते ती पूर्ण खरपूस अशी भाजली जाते. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्या आणि नंतरच त्यावरती थालीपीठ टाका. परत एकदा वरून भरपूर असे आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. तिळामुळं थालीपीठ खाण्यासाठी तर खमंग लागतंच, पण दिसण्यासाठी सुद्धा मस्त असं दिसतं. थोडीशी आपण वरून तेल सोडून घेतलेलं आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने मराठवाडा किचनच्या थालीपीठ करून बघा. आता खालची बाजू आपली व्यवस्थित अशी भाजलेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकताय सुरेख असा आलेला आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी थालीपीठं ही दिसत आहेत. तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा मराठवाडा किचनच्या पद्धतीने तुमचीसुद्धा थालीपीठं तयार झालेली आहेत का खमंग. आता तयार झालेलं थालीपीठ दोन्ही पण भाजून आपण खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. ही पद्धत थालीपीठं बनवण्याची खूप सोपी आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही थालीपीठं बनवली तर अतिशय खाण्यासाठी खमंग लागतात. तुम्ही पहिल्यांदाच जर बनवत असाल तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी बनवाल. या व्हिडिओमध्ये मी थालीपीठं बनवण्याची पद्धत अतिशय सोपी सांगितलेली आहे आणि भोपळा हा आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतो, आरोग्यदायी असतो, त्यामुळे इथं आपण भोपळ्याचा वापर केलेला आहे. भोपळ्याऐवजी तुम्ही इथं पालेभाज्यासुद्धा वापरू शकताय. कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा करा. चला भेटू अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.